कढई शिमला मशरूम अशा प्रकारे बनवली तर चव हॉटेलपेक्षा भारी लागते. मशरूमची चव मटणापेक्षा भारी आहे. बनवण्याची पद्धत एकदम अप्रतिम आहे. ही टिप्स वापरा बनवण्यासाठी. कढईमध्ये मशरूम चांगली फ्राय करून घ्यायची. नमस्कार मंडळी, मी आज रेसिपी दाखवणार आहे मशरूम शिमला मिरची. त्यासाठी आम्ही साहित्य घेतलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो एकदा. हे बघा, ही अर्धा किलो मशरूम घेतलेली आहे, इकडे शिमला मिरची घेतलेली आहे, इथं कांदा आहे ना असा कटिंग करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि इकडं थोडंसं मक्के घेतलेले आहेत, मक्याचे दाणे घेतलेले आहेत. हां, आता तुम्हाला मी मसाले दाखवतो. मसाल्यामध्ये घेतलेले आहेत घरगुती लाल तिखट मसाला घेतलेला आहे, इकडे हळद घेतलेली आहे पाव चमचा, इकडं दोन चमचे धना पावडर जिरा पावडर आहे, इकडं कस्तुरी मेथी आहे, इकडं जिरा आहे, इकडं चवीनुसार मीठ आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघू शकता, एक मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. हे टमॅटोची प्युरी बनवण्यासाठी <clears throat> लसूण घेतलेला आहे चार पाच, एक टमॅटो घेतला आहे, कांदा घेतलेला आहे. चला आपण किचन किंग गरम मसाला घेतलेला आहे, बघू शकता, आणि दहीसुद्धा घेतलेला आहे. हे बघा, दही घेतलेला आहे. दह्यामध्ये आपल्याला ना हळद आणि कस्तुरी मेथी ना ॲड करायची आहे. आपण त्याच्यामध्ये दह्यामध्ये ना ॲड करायची आहे हळद आणि कस्तुरी मेथी ॲड करायची आहे, चुरडून टाकायची आहे तिला. हे बघा, हे कस्तुरी मेथी आहे ना अशी चुरडायची आणि त्यामध्ये टाकून देऊया. आणि सर्व आहे ना मिश्रण आहे ना मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. हे बघू शकता अशा प्रकारे. त्यामध्ये ना अर्धा चमचा लाल तिखट मसाला ॲड करायचा आहे अशा प्रकारे. आणि सर्व मिश्रण आहे ना मिक्स करून घेऊया. मंडळी, एक मिरची आहे, तिला दोन तुकडे केलेले आहेत. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना प्युरी भरून घ्यायची आहे. लसूण टाकूया, ॲड करूया.
त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे अशा प्रकारे, टोमॅटो ॲड करायचा आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे आणि प्युरी बनवून घेऊया. मंडळी आपली कढई आहे ना गरम करत ठेवलेली आहे. तर गरम झाली ना तर त्यामध्ये ना आपल्याला तेल ॲड करायचं आहे. मंडळी आपली कढई आहे ना गरम झालेली आहे, बघू शकता मस्त होती. हा हा त्यामध्ये ना आपल्याला दोन पल्या ना तेल ॲड करायचं आहे अशा प्रकारे. मंडळी आपला तेल आहे ना गरम झालेला आहे, एकदम फास्ट गॅसवरती मशरूम आहे ना फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त फ्राय करायचे, नॉर्मली फ्राय करायचे आहेत, जास्त म्हणजे असं शिजतपर्यंत फ्राय नाही करायचे आहेत, नॉर्मली अशा प्रकारे चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. क्रिस्पी व्हायला पाहिजेत, खाताना क्रिस्पी लागायला पाहिजेत, त्यासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत नॉर्मली चांगला तेलामध्ये अशा प्रकारे. चांगली आता आपली फ्राय झालेली आहे, ती आता काढून घेऊया आपण. मंडळी आपली शिमला मिरची फ्राय करायची आहे. मशरूम आपली फ्राय झाली होती, त्याला काढून घेतलेली आहे. तर शिमला मिरची आता आपल्याला फ्राय करायची, त्यासाठी दोन पले आहेत ना पुन्हा तेल टाकायचं आहे अशा प्रकारे. दोन एक पली टाकलेली आहे. त्यामध्ये आपल्याला ना गॅस थोडा हायेस्ट ठेवायचा आहे, जास्त हे नाही करायचं आहे, जेणेकरून कोटिंग त्याची कडक होईल आणि भाजी फ्राय होईल. त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे शिमला मिरची, हे बघू शकता अशा प्रकारे. कांदा पण ॲड करायचा आहे, कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मंडळी आपली शिमला मिरची पण चांगली फ्राय झालेली आहे, कांदा पण आहे त्यामध्ये फ्राय झालेली आहे. आता काढून घेऊया आपण प्लेटमध्ये, बघू शकता अशा प्रकारे काढून घ्यायची आहे थोडी भाजी.
मंडळी आपली कढई आहे ना चांगली गरम झालेली, पुन्हा शिमला मिरची पण काढून घेतलेली आहे, कांदा पण काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे तेल दोन पल्या अशा प्रकारे. चांगला तेल गरम झाला तर त्यामध्ये कढीपत्ता आणि जिरा आपला ॲड करायचा आहे. बघू शकता मंडळी, त्यामध्ये कढीपत्ता पण ॲड करायचा आहे. मंडळी चांगलं फ्राय झालेलं आहे कढीपत्ता आणि हे, आणि त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला प्युरी टोमॅटोची, कांद्याची आणि लसूण प्युरी ॲड करायची आहे. बघू शकता, थोडा जपून टाका, हातावरती तेल उडेल. मंडळी प्युरी आहे ना आपली चांगली ना एकदम फ्राय करून घ्यायची मस्तपैकी तेल सुटेपर्यंत. चांगला टोमॅटो पण फ्राय व्हायला पाहिजे. मंडळी आपली प्युरी आहे ना बघू शकता मस्तपैकी कशी फ्राय झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला ना ॲड करायचं आहे मसाले ॲड करायचे आहेत, लाल तिखट मसाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता मस्तपैकी अशा प्रकारे दोन चमचे मसाला घेतलेला आहे. हळद ॲड करायची आहे आणि धना आणि जिरा पावडर आहे ॲड करायची आहे, ते पण चांगलं फ्राय करून घेऊया. मंडळी त्यामध्ये ना थोडासा आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, बघू शकता थोडासाच केलेला आहे, ते चांगला फ्राय करून घेऊया अशा प्रकारे. मंडळी आपली मस्त ग्रेव्ही ग्रेव्ही आहे ना थंड झालेली आहे, ते आपल्या त्यामध्ये ना आपल्याला ना दही ॲड करायचं आहे चांगला. हे बघा बघू शकता, हा हा पूर्ण दही आहे ना आता ॲड करून ना पूर्ण हलवून घेऊया, जेणेकरून फुटणार नाही दही. तुम्ही पण असं थंड करूनच दही टाका, फुटू फुटणार नाही मग. आणि हलवत राहायचा कंटिन्यू, पूर्ण मिक्स करून घ्यायचा.
गॅस ना ऑन करूया आता. हे बघा मस्त की उकला पण आलेला आहे. कंटिन्युअसली हलत रा हलवत राहायचं आहे जेणेकरून दही फुटणार नाही. त्यामध्ये ना थोडंसं आपल्याला ना पाणी ॲड करायचं आहे ग्रेव्हीसाठी. बघू शकता थोडंसं ॲड केलेलं आहे. त्यामध्ये ना आपल्याला नंतर एक उकला आल्यानंतर ना भाजी ॲड करायची आहे. आपल्याला ना भाजी ॲड करायची आहे सर्व. बघू शकता चांगलं हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. मका पण त्यामध्ये ॲड केलेला आहे भाजीमध्ये. हे बघा मंडळी, आपल्याला मेन चवीचा आस्वाद घेण्यासाठी चवीनुसार मीठ टाकायचं आहे अशा प्रकारे. आणि चांगला पंधरा ते वीस मिनटं आहे ना आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे ह्याच्यावरती. मंडळी बघा मस्त की उकला आलेला आहे आणि गॅस पण आपला थोडा बारीक करायचा आहे आणि मस्त की त्यावर ना झाकण ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनटं. आपली भाजी शिजली काय बघूया आपण. आता झाकण आहे ना आपला काढून घ्यायचा आहे. अरे वा, काय कलर आलेला आहे, काय मस्त छान असा वास सुटलेला आहे. बघू शकता मंडळी किती मस्त की भाजी आपली तयार होत आहे. तेल पण मस्त सोडलेलं आहे. कलर तर एकदम अप्रतिम कलर आलेला आहे. हा हा अशा प्रकारे पूर्ण भाजी आपण अजून शिजून घेऊया चांगली. मंडळी बघू शकता मस्त की भाजी आपली शिजत आहे. आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही आहे पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. आम्हाला आता ग्रेव्ही नाही पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही आता गॅस मोठा करून त्याची ग्रेव्ही आहे ना कमी करणार आहे अशा प्रकारे. ते बघू शकता आपली भाजी ना तयार झालेली आहे. थोडा रस्सा जास्त असल्यामुळे आम्ही थोडी कमी करत आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ठेवू शकता त्यामध्ये. मंडळी आपली भाजी ना एकदम मस्त परफेक्ट तयार झालेली आहे. बघू शकता मस्त की. आता आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. बघू शकता सगळं काढून घेऊया. मंडळी बघू शकता आपली डिश आहे ना तयार आहे. हॉटेलमध्ये पण अशी चव भेटणार नाही, अशी चव मशरूम शिमला मिरची भाजीची चव एकदम छान. आणि भाजी पण मस्त बघा कसा कलर आलेला आहे, एकदम टेस्ट बेस्ट अशी भाजी ना खरंच तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा भाजी किती मस्त आली ती. बघू शकता बघा. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.